बिसूरची वर्षाराणी साळुंखे हिची देखरेख व मूल्यमापन सांख्यिकी अधिकारी पदावर निवड. मिरज तालुक्यातील बिसूर गावची वर्षाराणी रामचंद्र साळुंखे या विद्यार्थिनीची रायगड जिल्ह्यात देखरेख व मूल्यमापन सांख्यिकी विश्लेषक या पदावर रुजू झाले. सुरुवातीला वर्षाराणी उर्फ राधिका रामचंद्र साळुंखे हिची राष्ट्रीय आरोग्य अभियान विभागात सांख्यिकी अधिकारी म्हणून निवड झाली. तिची पहिली निवड रायगड जिल्ह्यात सांख्यिकी विश्लेषक अशी होती. नंतर तिला नुकतेच देखरेख व मूल्यमापन सांख्यिकी अधिकारी हे पद मिळाले. वर्षाराणी साळुंखे ग्रामपंचायततर्फे तसेच गावातील मान्यवरांच्या हस्ते कौतुक झाले व तिला पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. वर्षाराणी साळुंखे हिच्या वडिलांनी माझी मुलगी माझ्या घरात चौथ्या पिढीत ही गणितात मास्टरी असल्याचे सांगितलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.